मंडळी, आज पुण्यामध्ये आणि पुणे प्रॉपर्टी व्ह्यूज वर अशी प्रॉपर्टी घेऊन आलेली आहे की संपूर्ण लोकवस्ती हा एरिया तुम्हाला दिसत आहे आणि सगळं काही तुमच्यासाठी एकदमच कमी रेटमध्ये आहे. बघू शकतात आपण इथं एकदमच लोकवस्तीमध्ये अशी ही प्रॉपर्टी तुमच्यासाठी खूपच कमी बजेटमध्ये. पण व्हिडिओ तुम्हाला संपूर्ण बघायला लागणार आहे, माहिती घ्यायला लागणार आहे की ही प्रॉपर्टी कुठं पुण्यामध्ये अवेलेबल आहे आणि रेट काय आहे, खरेदी खत भेटणार का नाही, सात बारा भेटणार का नाही, समजी डिटेल माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचणं गरजेचं आहे. त्यासाठी व्हिडिओ संपूर्ण पहा मंडळी. जय महाराष्ट्र, जय जय पुणे मंडळी.
जय महाराष्ट्र, जय जय पुणे,
पुन्हा एकदा जय महाराष्ट्र आणि जय जय पुणे मंडळी.
जय जय पुणे.
तुमच्या सहर्ष स्वागत आहे पुणे प्रॉपर्टी व्ह्यू या रिअल इस्टेटच्या आजच्या व्हिडिओमध्ये. आजची जी प्रॉपर्टी आणलेली आहे तुमच्यासाठी खूपच सुंदर वातावरणामध्ये आणि हवेच्या अगदी जवळ आणि लोकवस्तीमध्ये, लोकवस्ती आणि पुणे शहरापासून अगदी अवघ्या काही मिनिटाच्या काही तासाच्या अंतरावर, मिनिटाच्या नाही साहेबा, खरं बोलायला पाहिजे.
आणि लोकवस्तीमध्ये अंतरावर, तसं साठ मिनिटात येतो आपण पुण्यापासून.
हा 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 थांबा, अहो तुम्ही एकटाच बोलतात तर थांबा जरा, पहिला लोकांना जमू द्या. अहो ताई दादा, तुम्ही एक मला सांगा, मी एवढे चार पाच दहा व्हिडिओ बनवले, मी सांगतो तुम्ही कुठून बघतात मला, कुठल्या शहरातून बघतात, कुठल्या गावातून बघतात का परदेशातून मला बघतात, तर थोडं कमेंट बॉक्स मध्ये थोडंसं लिहून मला पाठवा पत्र. अहो पत्र कुठलं, कमेंट बॉक्स आहे, मेसेज करा तिथं की तुम्ही पुण्यातून बघतात, मुंबईतून बघतात. बरेचसे जे लोक आहे आपल्याला बघणारे, मला मला उत्सुकता वाटते शाहिद भाऊ, तुम्ही म्हणतात कशाला बोलतात ते, पण मी मला बोलू द्या शाहिद भाऊ.
नाही नाही बोला बरोबर, शंभर टक्के तुम्ही कुठून बघता हे कळणं गरजेचं आहे, कारण की तुम्हाला तेवढा वेळ आमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी लागणार आहे. कारण जेवढे तुम्ही लांब असणार आहात तेवढा वेळ तुम्हाला आमच्यापर्यंत पोहोचायला लागणार आहे.
बिलकुल,
पण त्याच्या आधी आम्ही तुम्हाला सर्व माहिती व्हिडिओच्या माध्यमातून पोहोचवण्याचं काम
पण लोक बघत नाही. पाठीमागच्या व्हिडिओमध्ये ओनरनी बोललं होतं, कोण बघणार का? अहो ताई दादा प्लीज बघत जावा व्हिडिओ, समजी माहिती दिलेली असती. एंटरटेनमेंट नाही इथं, इथं एंटरटेनमेंट नाही, इथं जे सांगतो सत्य आणि खरी अचूक माहिती असती.
बघणाऱ्यांसाठी ख भले या एंटरटेनमेंट असेल, पण ज्याला घराची आणि हे गरज आहे, त्याला घराची किंमत माहिती आहे, जो भाडं भरत आहे आपल्या पुण्या शहरामध्ये, त्याला शंभर टक्के हे आमची जे बोलणं असतं, आमचं जे आम्ही ते माहिती देतो, शंभर टक्के त्यासाठी ही एकदम फायदेशीरची माहिती.
ताई दादा, तुम्ही कुठला पण युट्यूबला जावा, व्हिडिओ उघडून बघा, अशी माहिती कोण तुम्हाला देतो का, कोण सांगतो का? सांगत असेल तर त्याच्याकडून खरेदी करा.
इकडं आपण सांगतो, इकडं समधी माहिती देतो, आपण डिटेल देतो तंत तंतूच्या कागदपत्राची. अजूनपर्यंत तुम्हाला संमतीपत्राबद्दल माहिती होतं का? हे पुणे प्रॉपर्टी व्ह्यूज चॅनल आलं, इथं आपण तुम्हाला संमतीपत्र दाखवलं, सात बारा दाखवला, खरेदी खत दाखवलं, कसं होतं काय होतं, या तक की आम्ही तुम्हाला रजिस्ट्रेशन ऑफिस सुद्धा दाखवलं होतं.
कसं होतं काय सांग सगळं सांगितलं. आणि पण त्याचा फायदा भरपूर लोकांना घेतलाही.
बिलकुल बिलकुल
पण आमचं तो हे त्या लोकांसाठी आहे जे आतापर्यंत भाडे भरतात, त्या लोकांसाठी आमचं हे म्हणणं आहे की आम्ही जे तुमच्यासाठी हे प्रोजेक्ट घेऊन आलो आहे, आता तुम्ही मागं बघत असाल की एकदम लोकवस्ती म्हणजे पूर्ण इथं तीनशे चारशे घरं बनलेली आहेत आणि रोड टच हा प्लॉट आहे आणि याची किंमत ही अतिशय कमी कमी किमतीमध्ये आहे.
बिलकुल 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 बिलकुल.
हे आपल्या मिडल क्लास लोकांना परवडणारी किंमत आहे. शिवाय सुलभ हप्त्यावर आहे, पन्नास टक्के डाऊन पेमेंट आहे. मग अजून काय हवं तुम्हाला? तुम्ही का खरेदी करू शकता?
आणि व्याज व्याज नाही, मेन मुद्दा व्याजाचा, व्याज दर नाहीये, झिरो टक्के व्याज आहे. आणि तुम्ही हे प्लॉट बघू शकतात, मी तुम्हाला प्लॉट दाखवतो, तुम्ही हे प्लॉट बघा, हे बघा, हे रोड आहे बघा, समोर रोड आहे, ही लोकवस्ती आहे आणि हे अगदी हायवे जवळ आहे. वाटलंच तर मी बघा बाहेर चाललेले आहे, बाहेर जाऊन मी तुम्हाला रोड पण दाखवतो मी, नाहीतर तुम्ही बोलणार काय पण दाखवतात, बरोबर ना. आणि बघायला गेलं, एक मिनिट, हे हे मी काढलं इथून डायरेक्टली तुम्हाला रोड दाखवतो मी. हे बघा रोड, समोर रोड बघा.
रोड बघा,
हा शाहिद भाऊ रोडवर या, रोडवर या शाहिद भाऊ, रोड दाखवा तुम्ही जरा.
रोड बघू शकता तुम्ही, ह्याच्या बाजूला घरं बघू शकता.
हा हे रस्ता बघू शकता.
आणि हा एकदम हायवे पासून फक्त दोन किलोमीटर, दोन ते अडीच किलोमीटर हे अंतर पडणार आहे तुम्हाला. शिवाय एम I D C याच्या बाजूला आहे आणि हा जे आपले प्रोजेक्ट ड्रीम प्रोजेक्ट आहे ते पण ह्याच्या बाजूलाच आहे. पण हे जे प्रोजेक्ट आहे अगदी हायवे रोडला लागून आहे आणि ह्याच्यामध्ये फक्त थोडेच प्लॉट शिल्लक आहेत. त्यामुळं आम्ही आम्हाला असं हे होत आहे की आम्ही थोडा उशीर केलेला दिसतोय, कारण की ह्याच्यामध्ये
नाही उशीर नाही शाहिद भाऊ, काय नाही, काय प्रॉब्लेम नाही.
पण तुम्ही पण उशीर करताय व्हिडिओ बघून.
हा रेट रेट सांगा, ह्याचा रेट काय आहे शाहिद भाऊ?
ह्याचा रेट जो आहे फक्त पाच लाख पन्नास हजार रुपये हे जागेचा रेट आहे. आणि जे तुम्हाला खरेदी करायचं आहे, जे खरेदी खर्च आहे तो तुम्हाला वेगळा करावा लागणार आहे. तर तो तीस हजार रुपये पण ते एक हजार स्क्वेअर फूटचं रजिस्ट्रेशन खर्च आहे.
फक्त तीस हजार रुपये त्याचे, बरोबर, तीस हजार रुपये. एक हजार एक हजार स्क्वेअर फीट म्हणजे एक गुंठा जागा,
एक गुंठा एक गुंठा जागेला तुम्हाला तीस हजार खर्च. आणि हे जे प्लॉट्स आहेत आणि हे जे ले ह्याचा जो लेआउट आहे तो तुमच्यापर्यंत पोहोचेलच जेव्हा तुम्ही व्हॉट्सअप कराल, मेसेज कराल.
हा तीस हजार रुपये.
तुम्हाला खरंच घ्यायची जर इच्छा आहे आणि खरंच तुम्हाला वाटतंय की आज पुण्याच्या जवळ आपला एक मिनी रो हाऊस किंवा बंगलो बनावा, ते आपल्यासाठी नाही तर आपल्या मुलाबाळांसाठी, आपल्या भविष्यासाठी ही काळाची गरज झालेली आहे. पुण्याच्या जवळ
आणि बघायला गेलं आणि आणि शाहिद भाऊ बघायला गेलं आपण स्वस्त मध्ये कंस्ट्रक्शन पण करून देऊ राहिलेले. आपला बिल्डर पळून जाणार नाही, कारण की स्वतः मालकच बिल्डर आहे.
मालकच आहेत ते,
हा, नाहीतर लोकांनी बोलले होते की अहो आम्ही कोणाला पण दिलं तर लोक पळून जातात.
अर्धे पैसे घेऊन अर्ध काम करून ते मध्ये सोडून निघून जातात. मग नंतर दुसरा कॉन्ट्रॅक्टर परत तेवढेच पैसे मागतो, त्यामुळे आपल्या ते बजेटच्या बाहेर निघून जातं आणि ते काम तसंच पडून राहतं एखाद्या पडीक घरासारखं. तर तसं काही इथं होणार नाही तुमच्या बरोबर. इथे तुम्हाला सात बारा खरेदी खत, रजिस्ट्रेशन, संमतीपत्र, लाईट, पाणी, रस्ता या सर्व गोष्टी तुम्हाला आम्ही इथं भेटणार आहे आणि याच्यामध्ये तुम्हाला कुठलीही त्रुटी तुम्हाला इथं बघायला भेटणार नाहीये. तर लवकर करा, कारण की हे अशी संधी वारंवार येणार नाही.
आणि बघायला गेलं मंडळी, निसर्गाच्या सानिध्यामध्ये असलेले हे वातावरणामध्ये, बरोबर ना, निसर्गाच्या र काय म्हणतात त्याला, सुंदर वातावरणामध्ये असले सानिध्यामध्ये,
एकदम सुंदर वातावरणामध्ये, सुंदर वातावरण सानिध्यामध्ये, निसर्गाच्या सानिध्यामध्ये हे जागा आहे आणि इथं तुम्ही तुमचा भविष्यामधला फार्म हाऊस, जे सेकंड होम म्हणतो, ते शंभर टक्के तुम्ही इथं बनवू शकता.
बिलकुल. बिलकुल.
हायवे फक्त दोन ते अडीच किलोमीटर हायवे अंतर आहे. तिथून तुम्हाला बस सेवा आहे, रेल्वे स्टेशन आहे, इतर सर्व जाण्या येण्याच्या ट्रान्सपोर्टेशनच्या सुविधा तुम्हाला तिथं भेटणार आहे. आणि इथं लोकवस्ती एकदम शंभर ते दीडशे दोनशे म्हणतात तर तीनशे घरापर्यंत इथं लोक राहत आहेत, घरं आहेत. त्यामुळं इथं तुम्हाला येऊन सेकंड होम बनवण्यासाठी कुठलाही प्रॉब्लेम येणार नाही. तर लवकर करा, व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे.
व्हॉट्सअप नंबर पण खाली दिलेला आहे. आणि त्यानंतर आपला जो कोड आहे ग्रुपचा व्हॉट्सअपचा, तो पण कोड दिलेला आहे खाली. बघा मंडळी, काय होतं माहिती का, लोक व्हिडिओ बघतात, माहिती घेतात, आणि मी सगळ्या लोकांना बोलत नाही की पिकनिकसाठी येतात, पण काय असे लोक आहे ते पिकनिकसाठी येतात, बरोबर ना शाहिद भाऊ? तसं पिकनिकसाठी प्लीज येऊ नका. आणि तुमच्या समोर बघा, हे निसर्गाच्या रम्य वातावरणामध्ये, हे सानिध्याच्या मध्ये एकदम जबरदस्त संध्याकाळची हे टाइम झालेलं आहे, कारण की आम्ही दिवसभर बिझी होतो खरेदी खत सातबाराच्या लाईनीमध्ये, आणि असं वाटलं की आज हे प्लॉट दाखवावं तुमच्यासाठी, तर इथं आले होते.
संध्याकाळचं दृश्य आहे,
आणि या संध्याकाळच्या वेळेला तुमच्या समोर हा प्लॉट आणलेला आहे. तुम्हाला प्लॉट कसे वाटले, माहिती कशी वाटली हे तुम्ही बघू शकता. आणि अजूनपर्यंत पुणे प्रॉपर्टी व्ह्यू चॅनलला तुम्ही सबस्क्राईब नाही केला असाल तर चॅनलला पण सबस्क्राईब, बेल आयकॉन घंटीला दाबून तुम्ही ठेवा, कारण की अशी प्रॉपर्टी वारंवार तुमच्यासाठी येऊ शकणार नाही.
करा, कारण की भरपूर लोक जुने व्हिडिओ बघतात आणि कॉल करतात आणि नवीन व्हिडिओ त्यांच्यापर्यंत पोहोचत नाही. त्याच्यासाठी तुम्हाला चॅनलला सबस्क्राईब करणं आणि बेल आयकॉनला दाबणं हे गरजेचं आहे, कारण की नवीन नवीन प्रोजेक्टचे व्हिडिओ तुमच्यासाठी इथेच भेटणार आहेत.
बिलकुल बिलकुल मंडळी, लवकर करा, विसरू नका, कारण की नंबर खाली दिलेला आहे. नंबरवरती कॉल किंवा एस एम एस तुम्ही करू शकता. कॉल लागला नाही एस एम एस करा, व्हॉट्सअपवरती एस एम एस करा आणि डायरेक्टली या प्लॉटसाठी टोकन अमाऊंट घेऊन या, कारण की ही प्रॉपर्टी राहणार नाही. हायवे रोड बाजूलाच आहे आणि बघायला गेला हायवे रोड हा हा जो आहे कुठला डीपी रोड आहे.
टीपी रोड, टीपी रोड.
ओके मंडळी, मी जे काय बोलतो ते खरं बोलतो, मी काय फेक बोलत नाही. जे आहे तुमच्या समोर आहे. बुकिंगसाठी लवकरात लवकर यावे. बस असं वाटतं की एका गरीबाचं घर, सुंदर घर इथं वा- व्हायलाच पाहिजे. पुण्यापासून फक्त अगदी पंचेचाळीस किलोमीटर एवढं डिस्टन्स आहे इथला.
किलोमीटर
तर चला भेटू आपण पुन्हा हायवे पासून पुन्हा.
आणि हायवे पासून फक्त दोन किलोमीटर.
चला भेटू आपण पुन्हा. जय महाराष्ट्र आणि जय जय पुणे.
महाराष्ट्र.
धन्यवाद. Thank you.